AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत संत सुमने उत्तरे, प्राध्यापिका MEERA KULKARNI यांच्या भाषणाचा भाग दुसरा.
श्रोते हो, संतविचार हा मूलतःच आपल्या जीवनाला नवी दिशा देणारा आहे आणि मोलाचं मार्गदर्शन करणारा आहे. आजच्या युगामध्ये अनेक व्यवधानामध्ये व्यग्र असलेल्या आणि अनेक समस्यांनी ग्रासलेल्या मानवी मनाला संत साहित्याच्या अभ्यासानं एक तात्विक अधिष्ठान मिळतं, मानसिक शांतता मिळते. अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची, प्रतिकाराची संतांची सभ्य पद्धत अवलंबणं आजच्या काळामध्ये नितांत गरजेचं आहे. आपला विरोध तत्वशुद्ध पद्धतीनं मांडणं आणि सद्वर्तनाचा, योग्य तत्वप्रणालीचा, स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये मांडणं ही संतांची पद्धत आज समाजासाठी मार्गदर्शक आहे. विरोध करताना दगडफेक, मारहाण ही नुकसान करणारी पद्धत योग्य नाही. संतांनी विद्रोहाची भाषा सभ्य, तत्वमूलक आणि ठाम पद्धतीनं मांडली आहे. वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येरांनी वहावा भारमाथा, असं उघड आव्हान तुकोबांनी दिलंय. तर डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ, खांद्यावरी वीणा, मज मना कोण करील, पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटावर तेल घाला तुम्ही, जनी म्हणे देवा मी झाले येसवा, निघाले केशवा घर तुझे. अशी बंडखोर क्रांतिकारक स्त्रीची भूमिका संत जनाबाई मांडते. स्वतःच्या मनाला पटलेल्या सत्यासाठी ती समाजातल्या रूढ संकेतांविरुद्ध सुरुंग लावण्याची धमक दाखवते. थोडक्यात काय, तर प्रचंड आत्मविश्वासानं विरोध करताना सुद्धा शांतपणानं, स्वच्छ आणि स्पष्ट तत्वविचारानं दिलेली कारणमीमांसा नेहमीच सामंजस्य टिकवते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे संतांचं वर्तन आहे. वाङ्मयीन बंड हा त्यातलाच एक भाग आहे. वाङ्मय चौर्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अस्मिता दुखावणं या नावाखाली वाङ्मय आजही भरडलं जातंय. अंतरीचे स्वभावे धावे बाहेरी, आवरिता परी आवरेना, अशी अंतरीची उर्मी प्रबळ असते हे सांगतानाच तुकोबा तुका म्हणे झरा मुळचाच आहे खरा हे मर्म सांगायला विसरत नाहीत. त्यामुळे जे अंतःकरणातून आणि अनुभवातून साकारलंय ते व्यक्त करण्याचा हक्क, स्वातंत्र्य तुकोबांनी त्या काळातच अधोरेखित केलं आहे. संतांनी मराठी भाषेविषयीचं प्रेम हे आवर्जून व्यक्त केलंय. आज जनमानसावर इंग्रजी भाषा आरूढ झाली आहे.
भाषा ज्ञान म्हणून इंग्रजी भाषेचा आदर आपण करावाच, पण मातृभाषेबद्दलचं प्रेम, तिच्याबद्दलचा आदर संपणं योग्य नाही. आज मराठी भाषेत बोलायची आपल्याला लाज वाटते. शिक्षण क्षेत्रामध्ये आता मराठीचं पुढे काय असे प्रश्न निर्माण होतात, तेव्हा संस्कृतचे वर्चस्व असलेल्या काळामध्ये संतांनी सुद्धा मातृभाषेसाठी लढाई दिली होती हे विसरता कामा नये. पण त्याही बरोबर त्यांची ठाम भूमिका सुद्धा आपण लक्षात घ्यायला हवी आहे. भागवतासारख्या पवित्र संस्कृत धर्मग्रंथाचा मातृभाषेमध्ये अनुवाद केल्याबद्दल एकनाथांना पंडितांच्या न्यायालयापुढं खेचण्यात आलं होतं. संस्कृत वाणी देवे केली, प्राकृत तरी चोरापासून झाली, असा प्रश्न त्यांनी तेव्हा विचारला होता. आणि माझी मराठी भाषा चोखडी, परब्रह्मी फळली गोडी असा अभिमान त्यांनी व्यक्त केला होता. माझी मराठी भाषा कोणत्याही उच्चतम भावना स्पष्टपणानं मांडायला समर्थ आहे आणि ब्रह्मफळाच्या रसानं ओथंबलेली आहे असं संत म्हणतात. देशभाषेच्या सामर्थ्याचा आणि रसवत्तेचा अनुभव संतांना आहे. हा हो नवल नोहे देशी, मराठी बोलीजे तरी ऐसी, वाणे उमटत आहे आकाशी साहित्य रंगाचे. मराठी भाषेच्या नगरीत ब्रह्मविद्येचा सुकाळ करण्याची ज्ञानदेवांची इच्छा होती. तिरे संस्कृताची गहने तोडूनी मराठी या केले, शब्द सोपाने रचिली, धर्मनिधाने निवृत्ती देवे. संतांनी लोकभाषेला असं ग्रंथभाषेचं स्थान मिळवून दिलं. अत्यंत शांत आणि संयमी वृत्तीचे ज्ञानदेव सुद्धा भाषेचा मुद्दा आल्यावर मराठीच्या मोठेपणासाठी धावून आले. मराठी भाषेचं सामर्थ्य सांगताना माझा मराठीचा बोलू कौतुके, तरी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन असं म्हणतात. म्हणजेच मराठी भाषेचा प्राकृताचा कोणताही कमीपणा संतांनी मान्य केला नाही. भाषा ही सांस्कृतिक संचित घेऊन येते. या अर्थानं संतांनी मराठी भाषा अभिमानानं मिरवली. संस्कृत येत नाही म्हणून साधन म्हणून मराठीकडं पाहण्यापेक्षा संस्कृतला खराखुरा पर्याय म्हणून त्यांनी मराठीचा गौरव केला. मराठी भाषेच्या गर्भात संस्कृतीची बीजं विराजमान आहेत. म्हणूनच मराठी भाषेबद्दल अनास्था निर्माण होणं म्हणजे पर्यायानं संस्कृतीकडे कानाडोळा केल्यासारखं आहे. म्हणून मराठीचं महत्त्व सांगणाऱ्या संत विचारांचं स्मरण आजच्या काळात आपल्याला करावंच लागेल. संतांनी जे निसर्गभान राखलंय त्याचा अत्यंत प्रत्ययकारी अनुभव त्यांच्या अभंगातून प्रभावीपणानं पुढे येतो. निसर्गावर आपलं अस्तित्व अवलंबून आहे, त्याच्याशी आपले संबंध ऋणानुबंधाचे असले पाहिजेत. मानवानं निसर्गावर अधिराज्य गाजवू नये, तर निसर्गाकडं केवळ जगण्याचं साधन म्हणून न बघता त्याविषयी प्रेम आणि आस्था वाटायला हवी हे संतांनी जाणीवपूर्वक सांगितलं.
मानव आणि निसर्गामध्ये भोक्ता आणि भोग्य असा संबंध नको, तर सेवक आणि सेव्य भाव असा असावा. संतांनी अशा वेगळ्या दृष्टीनं निसर्गाकडं पाहिलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे तुकोबारायांचं वचन सर्वश्रुत आहे. आपल्या अवतीभोवतीचा निसर्ग आपलं जगणं सुकर करतोच, पण आपल्याला संयमाची, निरपेक्ष वृत्तीची व्यापक जीवनदृष्टी देतो. वृक्ष रागे झाले वन्नी, संते सुखे व्हावे पाणी असं सांगणारी मुक्ताई निसर्ग आणि मानवी जीवनाला एकरूपतेनं विशद करते. असं दुसऱ्यासाठी जगण्याचा भाव संत विचारांचं केंद्रस्थान आहे. आज आपल्याला वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घ्यावे लागतात, वृक्षतोड थांबवण्यासाठी प्रबोधन करावं लागतं, पावसाची वाट बघावी लागते. अशा परिस्थितीत संतांनी सांगितलेल्या निसर्गभानाचा संदेश कृतीतून जपण्याची गरज आज प्रकर्षानं जाणवते. माता पित्यांचा आदर हा संत साहित्यातून वारंवार जाणवतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. श्रोते हो, जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा भगवंतांनी राम आणि कृष्णरूपात अवतार घेतला हे आपल्याला माहिती आहेच. तू माझी माऊली मी हो तुझा ताना, पाजी प्रेम पान्हा पांडुरंगे. पंढरीचा पांडुरंग हा भक्तांची विठू माऊली आहे. पुंडलिकाच्या मातापित्यांच्या सेवावृत्तीवर संतुष्ट होऊन त्याच्या दर्शनासाठी आलेला पांडुरंग मातृऋण आणि पितृऋणाचं महत्त्व अधोरेखित करतो. विठोबा असा कुटुंबवत्सल आहे, तो लेकूरवाळा आहे. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. गोरा कुंभार मांडीवर, चोखा जीवा बरोबर, बंका कडियेवर, नामा करांगुळी धरी, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. <laughs> आजच्या विभक्त कुटुंबात माता आणि पित्याची सेवा दूरच राहिली, पण त्यांच्यासह राहणं सुद्धा संकट वाटतं. अशा काळात मातृ आणि पितृभक्ती करणाऱ्यांच्यावरती परमेश्वर प्रसन्न होतो हे सांगण्यासाठी पांडुरंगाचा अवतार आहे. पुंडलिकानं वैकुंठीचं निधान पृथ्वीवर आणून या धरतीलाच वैकुंठ बनवलं. तया पुंडलिकाने केला उपकार अशा शब्दात तुकोबारायांनी पुंडलिकाचे ऋण मानले आहेत. श्रोते हो, आपल्यालाही हे मान्यच आहे की, म्हणून तर पुंडलिकाच्या पायरीच्या दर्शनानं आपणही कृतार्थ होतो. स्त्री पुरुष समानतेच्या काळामध्ये समाज सुशिक्षित असला तरी स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन आजही निकोप नाही. स्त्रियांवरचे अन्याय अत्याचार कमी झाले नाहीत. इतकंच काय, तर अल्पवयीन मुलगीसुद्धा नराधम वृत्तीपासून सुटत नाही. श्रोते हो, या सद्यस्थितीमध्ये आपली आदर्शवादी खंबीर होण्यासाठीची भूमिका बदलण्यासाठी संतविचार आपल्याला मार्गदर्शक ठरतात. एकनाथांनी स्त्रीचा गौरव केलाय. स्त्री ही परमार्थाधिकारी आहे असं त्यांनी सांगितलंय, पण चित्तशुद्धी होऊन ज्ञानोपासना करायला ती समर्थ आहे असंही ते म्हणतात.
ज्या काळात वर्णव्यवस्थेसह पुरुषांची मक्तेदारी प्रबळ होती त्या काळात संतांबरोबरच स्त्रियांनीही भक्तीच्या क्षेत्रातली आपली ओढ ताकदीनं, धिटाईनं मांडली. जनाई, मुक्ताई, बहिणाबाई, कान्होपात्रा अशा अनेक संत स्त्रियांनी उत्तम अभंग निर्मिती केली. ज्ञानदेवांना उपदेश करणारी मुक्ताई आहे, तर कीर्तनातून आपले विचार मांडण्याची धिटाई बहिणाबाई दाखवते. संत कवयित्रींनी अतिशय कडक शब्दात पण हक्कानं भक्तिभाव प्रगट केलाय. अन्यायाला पाबंद घालण्याचं सामर्थ्य स्त्रियांमध्ये आहे. संतांमध्ये समानतेची जाणीव असल्यामुळं स्त्रियांना कोणतेही हक्क भांडून मिळवावे लागले नाहीत. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती स्त्रियांकडे असते हे संतांनी कृतीतून दाखवलंय. श्रोते हो, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती हे त्रिकालाबाधित सत्य आहे की नाही? एकविसाव्या शतकामध्ये संत विचारांची सोबत सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण आजच्या अहमकेंद्री, भोगप्रधान, स्पर्धात्मक, हिंसात्मक विचारातून समाजाला मुक्त करायला पाहिजे. माणसाला विकारमुक्त आणि तणावमुक्त करणं ही आजच्या काळाची गरज आहे. स्पर्धा, भोग, स्वार्थ, संपत्ती याच्या मागं लागण्यापेक्षा परस्पर स्नेहभाव, ऋणानुबंध, विश्वास आणि मैत्रीवर आधारित समाजजीवनच सगळ्यांना प्रगतीकडे नेईल आणि समाधानाकडे नेईल. ऐहिक सुखाची लालसा बाळगणाऱ्या जगाला संत त्या आकर्षक भासणाऱ्या जगाची क्षणभंगुरता पटवून देतात आणि शाश्वत सुखप्राप्तीचं आश्वासन देणाऱ्या सर्वश्रेष्ठ अशा मूल्यविचारांचा आग्रह धरतात. अशा प्रबोधनानं आपल्या विचारात परिवर्तन होतं. संत साहित्यानं आपल्याला दिलेलं हे फार मोठं योगदान आहे. कर्मापासून आपली सुटका नाहीच, पण ते कर्म लोकांना उपयुक्त ठरेल आणि सन्मार्गाला नेईल असं असावं. यत्ने तो देव जाणावा असं सांगून समर्थ रामदासांनी कर्ममार्गाचा पुरस्कार केलाच आहे. संत प्रपंचाच्या विरोधात नाहीत. स्त्री, पुत्र, अर्थार्जन याचं महत्त्व त्यांनी नाकारलं नाहीच, पण प्रपंच करताना त्यात किती वाहवत जायचं ते ठरवा, प्रपंचाला परमार्थाची जोड द्या, हा संतांचा आग्रह आहे. संत विचार आजच्या रोजच्या जगण्याला असा अनेक अंगांनी भिडलेला आहे. संतांची शिकवण आणि आपलं जीवन या दरम्यान घनिष्ठ नातं आहे. मानवी जीवनाचा आणि पर्यायानं मानवी व्यवहाराचा पोत अंतर्बाह्य बदलून टाकण्याचं सामर्थ्य संत विचारांमध्ये आहे. आचरण शुद्धीवर भर देणारा संत विचार आपल्याला निखळ मानवतावाद शिकवतो. मानवी जीवन सुसंस्कारित बनावं आणि राग, द्वेष, मत्सर, हिंसा या वृत्ती शांत करण्यासाठी संतबोधाचा शिडकाव आपणही करायला हवाय. संत सुमने उत्तरे मृदू रसाळ मधुरे हेच विकारग्रस्त होणाऱ्या मनाला थांबवण्यासाठी आवश्यक असलेलं अमृतसिंचन आहे. श्रोते हो, कंठी मिरवा तुलसी, व्रत करा एकादशी. इथे तुळशीची माळ आणि एकादशी यांचे वाच्यार्थ न घेता ते प्रतीक आहे हे लक्षात घेऊया. नाना आकाराच्या मण्यांनी माळ बनते. तसंच समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्र गुंफणं हे आपल्या शासन व्यवस्थेचं सुद्धा मूलभूत सूत्र आहे आणि तेच या वारीमध्ये वारकरी संप्रदाय जगत असतो आणि एरवीही समुदायानं भक्ती करण्यामध्ये रमत असतो. आणि एकादशी याचा अर्थ संतुलन. एकादशीला केवळ तिथी म्हणून बघायचं नाही, तर दहा इंद्रियांचा मिळून देह बनलाय आणि अकरावं मन आहे, या सगळ्यांचं संतुलन, ऐक्य म्हणजे एकादशी. त्यामुळं समूह भाव, देह मनाचं संतुलन एकादशीच्या निमित्तानं अनुभवायला मिळतं. श्रोते हो, म्हणूनच आपला आणि पर्यायानं समाजाचा विकास होण्यासाठी चित्तवृत्ती शुद्ध ठेवूया, विचाराला कृतीची जोड देऊया. संत विचारांची कास धरली तर आनंदाचे डोही आनंद तरंग हे वास्तव सगळीकडे दिसेल. ज्ञानियाची ओवी तुक्याचा अभंग, चित्ताशी सत्संग शाश्वताचा, खचलिया धीर पोळल्या गारवा, जाणत्या गोडवा जाणल्याचा. अशा प्रकारे वर्षानुवर्ष हे संत साहित्य, हे ग्रंथ आपल्या मराठी मनाचं श्रद्धास्थान आहेतच, पण प्रेरणास्त्रोतही आहेत. आणि म्हणूनच बहुआयामी असलेल्या संत साहित्यातला समाजस्वास्थ्याचा विचार आपण अंगीकारूया आणि पांडुरंगचरणी सुखी जीवनाचा प्रसाद मागूया. बोला पुंडलिक वरदा हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
श्रोते हो, संत सुमने उत्तरे प्राध्यापिका meera kulkarni यांच्या भाषणाचा भाग दुसरा आत्ताच आपण ऐकला. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.